मी प्राध्यापक आजबे सर, कोटा मेंटॉर्स अकॅडमी, कर्जत. सतरा मार्चला दहावीची परीक्षा संपली आणि आज आपण सगळीकडे पाहतोय की ज्या विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली ती सी ई टी नीट जेईच्या प्रवेशासाठी पळतायत. अकॅडमी दोन लाख फी सांगतायत, स्कॉलरशिप परीक्षा घेतायत, एक लाखात ॲडमिशन करतायत. पण मी पालकांना सांगू इच्छितो की प्रथमतः तुम्ही तुमच्या विद्यार्थ्याचा शैक्षणिक कल लक्षात घ्या. त्याची इच्छा व्यक्त होणं महत्त्वाचं नाही आहे. आणि म्हणूनच कर्जतच्या कोटा मेंटॉर्सनं फाउंडेशन बॅच ठेवलेले आहे पंचवीस मार्च ते पंधरा मेमध्ये. त्यामध्ये विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्स टूल फॉर फिजिक्स नावाचं पुस्तक शिकवणार आहे. त्यामधून विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत जी सी ई टी नीट जेईमध्ये फिजिक्स सोपं जाणार आहे आणि विद्यार्थ्यांना इलेव्हनचं फाउंडेशन घेऊन विद्यार्थ्याचा सी ई टी नीट जेईचा कल सांगणार आहे. पंधरा मेला कल सांगणार आहे आणि नंतरच तुम्ही विद्यार्थ्याला सी ई टी नीट जेईला तुम्ही प्रवेश घेऊ शकता. म्हणून मी आपल्या पालकांना सर विनंती करतो, अकॅडमीत ॲडमिशन घेण्यापेक्षा, जेईला नीटला ॲडमिशन घेण्यापेक्षा विद्यार्थ्याचा आधी कल लक्षात घ्या आणि नंतरच प्रवेश घ्या. या फाउंडेशन बॅचची फी आमच्याकडे फक्त पाच हजार रुपये आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो, कसल्याही भूलथापाला बळी न पडता अगोदर विद्यार्थ्याचे कल लक्षात घ्या आणि नंतरच अकॅडमीत प्रवेश घ्या. आम्हीही पंधरा मेपर्यंत फाउंडेशन घेऊन विद्यार्थ्याचा कल सांगणार आहोत आणि नंतरच सी ई टी नीट जेईला प्रवेश देणार आहोत. एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.